Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
नमस्कार आदरणीय पालक आणि विद्यार्थी मित्रांनो, बालाजी एज्युकेअरमध्ये आपले स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, काही वेळापूर्वीच महाराष्ट्रामध्ये MBBS तसेच BDSचा राऊंड 1 डिक्लेअर करण्यात आलेला आहे. राऊंड 1मध्ये गव्हर्नमेंट MBBS कॉलेजचा कट ऑफ काय राहिला, कॅटेगरीनुसार विद्यार्थ्यांना किती मार्क, ऑल इंडिया रँक तसेच SMLपर्यंत गव्हर्नमेंट MBBS college मिळालं, ही माहिती सर्वात अगोदर आपण या चॅनलवर पाहणार आहोत. या व्हिडिओमध्ये आपण सर्व कॅटेगरीचे काय कट ऑफ राहिले ती माहिती घेणार आहोत. या व्हिडिओला महाराष्ट्रातील इतर गरजू विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. तसेच येणाऱ्या सर्व माहितीपूर्ण अपडेट सर्वात अगोदर पाहण्यासाठी आजच बालाजी एज्युकेअरला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे सर्व माहितीपूर्ण अपडेट टाईम टू टाईम तुम्हाला मिळत राहतील. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आता आपण हा कट ऑफ पाहत आहोत. जर आपण ST कॅटेगरीचा विचार केला तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, 3,33,988 या ऑल इंडिया रँकपर्यंत तसेच 21,123 या SMLपर्यंत व 342 मार्कवर ST कॅटेगरीमधील विद्यार्थ्याला राऊंड 1मध्ये शासकीय MBBS college मिळालं आहे. त्यानंतर जर आपण SC कॅटेगरीचा विचार केला तर SC कॅटेगरीमधील विद्यार्थ्याला जे आहे ते 1,52,122 या ऑल इंडिया रँकपर्यंत व 432 मार्कवर शासकीय MBBS college मिळालं. जर आपण या विद्यार्थ्याचा SML पाहिला तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, 12,160 या SMLपर्यंत SC कॅटेगरीमध्ये विद्यार्थ्याला शासकीय MBBS college मिळालं आहे. त्यापुढे जर आपण VJNT कॅटेगरीचा विचार केला तर जेही विद्यार्थी VJमध्ये येतात या विद्यार्थ्यांना 84,520 या ऑल इंडिया रँकपर्यंत तसेच 475 मार्कवर शासकीय MBBS college मिळालं. या विद्यार्थ्याचा जो SML होता तो होता 7076. NTB category, ज्याला आपण NT1 असं सुद्धा म्हणतो, तर या कॅटेगरीचा जो कट ऑफ आहे तो 1,22,157 ऑल इंडिया रँक तसेच 450 मार्कपर्यंत आला आहे. या कॅटेगरीमधील विद्यार्थ्याचा जो SML आहे तो होता 10,089. VJNTB कॅटेगरीनंतर आता आपण जे विद्यार्थी EWSमध्ये येतात या विद्यार्थ्यांसंदर्भाने माहिती घेणार आहोत. जर तुमची कॅटेगरी EWS असेल तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, 66,189 या ऑल इंडिया रँकपर्यंत तसेच 488 मार्कवर विद्यार्थ्यांना गव्हर्नमेंट MBBS college मिळालं आहे. हा कट ऑफ EWS कॅटेगरीचा आहे. त्यानंतर जर आपण NTC कॅटेगरीचा विचार केला तर या कॅटेगरीचा जो कट ऑफ आहे तो 50,264 ऑल इंडिया रँक आणि 502 मार्कपर्यंत आला आहे. या विद्यार्थ्याचा जो काही SML होता तो तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता. VJNT कॅटेगरीमधील शेवटची कॅटेगरी, ज्याला आपण NTD असं सुद्धा म्हणतो, तर या कॅटेगरीचा जो कट ऑफ आहे तो 43,876 या ऑल इंडिया रँकपर्यंत आला होता. या विद्यार्थ्याचे जे मार्क आहेत ते आहेत 507 आणि SML आहे 3498. शेवटी जर आपण ओपन कॅटेगरीचा विचार केला तर या कॅटेगरीमधील विद्यार्थ्यांना 509 मार्क व 42,318 या ऑल इंडिया रँकपर्यंत राऊंड 1मध्ये गव्हर्नमेंट MBBS college मिळालं. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे महाराष्ट्रामध्ये राऊंड 1 गव्हर्नमेंट MBBS कॉलेजचा कट ऑफ राहिलेला आहे. यूट्यूबवर सर्वात अगोदर आपण ही माहिती विद्यार्थ्यांपर्यंत दिलेली आहे. जर या माहितीमुळे तुमची मदत झालेली असेल तर व्हिडिओला लाईक करा, तसेच या व्हिडिओला महाराष्ट्रातील जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा, जेणेकरून जेही विद्यार्थी यावर्षी गव्हर्नमेंट MBBS कॉलेजची अपेक्षा ठेवत आहेत त्यांना माहिती पडेल की राऊंड 1चा कॅटेगरीनुसार काय कट ऑफ राहिला आहे. या अनुषंगाने जर तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता. तुर्तास या ठिकाणी आपण या व्हिडिओमध्ये थांबूया. धन्यवाद.